ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
ज्ञानाचे पसरावे अवघ्या या जगात आणि दीप प्रज्वलनाने करूया कार्यक्रमाची सुरुवात. या ठिकाणी सुंदर अशा कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने होत आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके. या कार्यक्रमाच्या अनुषंगानं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला आणि सर्व पाहुणे निमंत्रित म्हणजे सर्व ज्योतिर्मय फाउंडेशनचे सर्व फाउंडर मेंबर या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचंही सर्वांचं स्वागत. या कार्यक्रमाची बहारदार अशी सुरुवात दीप प्रज्वलनाने होत आहे. सर्व उपस्थित महिला वर्गांना एक विनंती आहे की आपण जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यायचा.
जो मोफत नेत्र तपासणी आणि लावणीचा कार्यक्रम जो आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेल्या आपल्या माजी नगराध्यक्ष रंजनाताई रावत आहेत, माजी जिल्हा परिषद सदस्य राजलता जाधवराव, मानसी शेळके आणि आमच्या इथं डॉक्टर आणि इथं बऱ्याचशा काही सन्माननीय महिला आज इथं जमलेल्या आहेत. खरं तर ज्योतिर्मय फाउंडेशन दरवर्षी जागतिक महिला दिनानिमित्त नवीन नवीन काहीतरी कार्यक्रम अरेंज करत असते. त्याचाच एक भाग म्हणून आम्हाला बुधरानी हॉस्पिटलच्या कडून जी ऑफर आली की आम्ही नेत्र तपासणी तुमच्या फाउंडेशनच्या माध्यमातून करू शकतो का, मग याचाच धागा पकडून आम्ही महिला दिनाचं निमित्त साधून सर्व महिलांना ज्या गोरगरीब गरजू त्याच्यामध्ये असतात त्यांना लाभ व्हावा या हेतूनही आम्ही जो कार्यक्रम घेतला त्याला खरं तर चांगला प्रतिसाद मॅडम आज मिळालेला आहे. लावणी हा एक एन्जॉयमेंटचा भाग आहे, कारण आपण पाहतो एक्झिबिशन मध्ये लावणीचा कार्यक्रम होतो पण तिथं महिलांना स्कोप नसतो. बरेचसे सातारकर तिथं जमलेले असतात आणि महिलांना त्याचा ज्या लावणीचा आनंद आहे तो घेता येत नाही, म्हणून खरं तर आज एक छोटेखानी म्हणून लावणीचा कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. तसंच गजानन सुझुकी यांनी पण या ज्योतिर्मय फाउंडेशनच्या महिला दिनाला सहकार्य केलेलं आहे. खरं तर सचिन शेळके साहेब आणि आम्ही ज्योतिर्मय फाउंडेशन गेले 10 वर्ष एकत्र काम करतोय. नेहमीच त्यांचा आपल्या एक्झिबिशनमध्ये स्टॉल असतो. महिलांना कमी कन्सेशन देऊन त्यांना गाड्या वितरित केल्या जातात. आत्ताही त्यांना मी सांगितलंय की ज्या काही तुमच्या ऑफरच्या गाड्या असतील त्या गाड्यामध्ये 1000 ज्योतिर्मय फाउंडेशन कडून कमी करा आणि महिलांना ते द्या, कारण गाडी ही आजची काळाची गरज आहे. कारण आपण जागतिक महिला दिन 8 मार्चला साजरा करतो. अमेरिकेमध्ये 1918 साली क्रांती घडली आणि त्याचे प्रसाद आता उमटू लागले. आपण पाहतोय की प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला काम करते, पण तिला आरक्षण मिळतंय, पण बऱ्याच ठिकाणी असं तिची कुचंबना होते, तिला बाहेर जाऊन दिलं नाही, तिला वातावरणात बाहेरच्या मिसळून दिलं जात नाही. पण मला असं वाटतंय की आजच्या काही महिला लावणी बघायला आले, खरोखरच आता जे थोडासा बदल व्हायला लागलेला आहे. कारण ज्या महिलेनीच सुरुवात आपल्या संसाराची घराची होती त्या महिलेला सर्व ठिकाणी स्वातंत्र्य मिळायला लागलेलं आहे. तिचं मत कुठेतरी विचारात घ्यायला लागलेले आहे. कारण आपण पाहतोय दुर्गा पूजन होतं, लक्ष्मी सरस्वतीचं पूजन होतं आणि त्या देवीचं महत्व जसं आपल्या सर्वांना सर्व नागरिकांना कळलेलं आहे तसंच आता घरातल्या लोकांना सुद्धा कळायला लागलेलं आहे. शिक्षणाचे अफाट खर्च, घरचे अफाट खर्च, आपलं जे राहणीमान आहे, राहणीमान झालेला बदल आणि आजचं वातावरण जर का बघितलं तर एकाच्या पगारात किंवा एकाच्या नोकरीत ते भागत नाही. म्हणून महिला सुद्धा खांद्याला खांदा लावून ह्या काम करत राहिलेल्या आहेत, अर्थार्जन मिळवू लागलेले आहेत. आणि त्याचं म्हणजे बरेचसे आता मला असं वाटतं की गरिबी हटाव ही म्हणण्याची वेळ आलेली नाही. आणि त्यातच आमच्या पंतप्रधानांनी 10 वर्षामध्ये जे महिलांना स्कोप दिलेला आहे, ज्या महिलांसाठी योजना आणलेल्या आहेत, पहिले जनधन योजना आणली जेणेकरून ज्या महिलांची खाती नव्हती बँकेत त्या महिलांना खाती काढायला लावून स्वावलंबी बनवलं. बऱ्याच वेळेला असं होतं की नुसती खाती काढली आणि त्याचा नवराच खाती चालवतो असं नाही, पण आता ज्या काही योजनेचा लाभ मिळतो, लाडक्या बहिणीचे पैसे बऱ्याच महिलांना मिळालेले होते, दिवाळी खूप जणींची चांगली साजरी यावेळेला झालेली आहे. पण हे जे पैसे आहेत ते जनधन योजनेअंतर्गत जे खाती उघडली त्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यांना मिळालेले आहेत. मी कुठलीही सत्ता असू दे त्याचा मी काय म्हणत नाही की मी राजकीय पार्श्वभूमी असलेली व्यक्ती आहे म्हणून, पण ज्यावेळेला आपण समाजकारणामध्ये काम करतो त्यावेळेला थोडासा आपण महिलांनी विचार केला पाहिजे आपल्यासाठी कोण काय करतं. मग ती एखादी व्यक्ती असेल किंवा एखादा पक्ष असेल किंवा ती एखादी सामाजिक संस्था असेल. आज मला असं वाटतं की बुधरानी हॉस्पिटलनी जर का माझ्या एवढ्या महिलांना फ्रीमध्ये तपासणी दिली आहे, मोतीबिंदूचं ऑपरेशन जर का फ्रीमध्ये करून देत असेल तर मला त्यांना सन्मान त्यांचा दिला पाहिजे. कारण आपल्याला माहिती आहे की औषधासाठी किती खर्च होतो.
प्रत्येक बजेट प्रत्येकीचं ठरलेलं असतं, त्यामध्ये हा हॉस्पिटलचा खर्च, कोर्टाचा खर्च, बाकीचे काही आदर, शिक्षणाचा खर्च, हे सगळे जे खर्च आहेत आपण पाहिले तर आपल्याला हिशोब केला तर बजेटच्या पुढे जात असेल. आता इथं आमच्या मंदा शेलार बसलेल्या आहेत, ज्या पूर्वीपासून आमच्या एक्झिबिशनमध्ये पार्ट घेतात. सुरुवातीला त्यांना मी फ्रीमध्ये दिली, कारण ज्या महिलांना व्यवसायाला गती मिळावी किंवा त्यांनी व्यवसाय पुढे जावं यासाठी ज्यावेळेला ज्योतिर्मय फाउंडेशन प्रयत्न करत होतं, त्यामध्ये एक अशा 10-12 महिला होत्या की ज्यांना फ्रीमध्ये स्टॉल मिळाले. नुसते फ्रीमध्ये स्टॉल मिळाले का, तर त्यांनी त्यांचा व्यवसाय वाढवला आणि त्या व्यवसायातून आज त्या स्वतःच्या पायावर उभ्या आहेत. आम्हाला ही आठवण येते की ज्या वेळेला आम्ही एखादा व्यवसाय किंवा प्रोडक्शन पाहिजे असेल तर त्यांना हाक मारतो का, तरी 12-13 वर्ष झालं ह्या महिला काम करतायत. नुसतं काम करत नाही तर त्या आपल्या व्यवसायामध्ये ठाम उभ्या आहेत. त्यांना कुठेही प्रोडक्शन असेल, क्लासेस असतील, म्हणजे प्रशिक्षण असेल, तरी पण त्यांना बोलवलं जातं. एवढ्या हुशार आमच्या या महिला झालेल्या आहेत. नुसतं त्याला साक्षर असून चालत नाही, तर त्याला आपल्या समाजामध्ये वावरण्याचा कॉन्फिडन्स सुद्धा आपल्याला मिळाला पाहिजे. यासाठी समाजामध्ये वावरणं हे महिलांनी गरजेचं आहे. आपण पाहतोय की आमच्या नगराध्यक्ष मॅडम असतील, त्यांना तर काही जमा कळत नव्हता, त्या नगराध्यक्ष झाल्या, 5 वर्ष काम चांगलं केलं. आमच्या सरिताताईंचं काम बघितलं तुम्ही तर इतकं छान काम आहे. मध्ये तरी त्यांनी आयुष्यमान भारत किंवा कामगार कल्याणची भांडी वाटप इतकं त्यांनी त्यांच्या पंचायत समिती गटामध्ये काम केलेलं आहे. आमच्या राजनंदा जाधवराव आहेत, या जिल्हा परिषद सदस्य. अगदी तुम्हाला रानू अक्कांचं जे खानदान माहिती आहे त्या खानदानातल्या आमच्या राजनंदा जाधवराव आहेत. पण जिल्हा परिषद पंचायत समिती, जिल्हा परिषद गटामध्ये त्यांनी इतकं छान काम केलं. 96 कुळी मराठा घरातल्या जरी महिला असल्या तरी त्या काम चांगल्या पद्धतीचं करू शकतात हे त्यांनी खरं तरी दाखवून दिलं. तसेच आमच्या स्मिता वहिनी असतील, मानसी वहिनी असतील, ज्या ज्या वेळेला आमचे सचिन शेळके साहेब कार्यक्रम घेतात त्यावेळेला त्यांचं पार्टिसिपेट असतं, चांगल्या पद्धतीनं काम करतं. मला असं काल म्हणले, VIP तुम्ही कोण बोलवले उद्या कार्यक्रमाला? खरं सांगू का, VIP वगैरे बोलवणं वगैरे ह्या आमच्या सगळ्या एवढं काम करणाऱ्या महिला आणि सगळ्या आता इथं आमच्या पुढे बघा रोहिणी मॅडम आहेत, स्वाती मॅडम शिक्षिका आहेत, रोहिणी मॅडम शिक्षिका आहेत, आमच्या वैष्णवी आहे, कुंजा, आता नंदा इंगोले ज्यांनी डान्स केला. प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला चांगल्या पद्धतीचं काम करत अशा अनेक महिला आहेत. आता तुम्ही इथं लावणी हा कार्यक्रम, तुम्ही म्हणला असेल की पाटील मॅडमला लावणीचं काय पडलं, सारखं उठून लावणी करतायत. एक लक्षात घ्या, प्रत्येक स्टेटमध्ये त्यांच्या त्यांच्या डान्सला, ओडिसा नृत्य असेल, आता आपण गरबा खेळतो नवरात्रामध्ये, त्याला गरब्याला किती त्यांनी मोठं केले, साऊथला बघा कथकमध्ये, आणि आपण महाराष्ट्राच्या लावणीला आपण कमी का लेखायचं? पण त्याची भाषेचा जर का वापर करायचा झाला, कोण तमाशा म्हणतं, कोण काय म्हणतं, पण आत्ताच्या ह्या मुली तुम्ही बघितलेल्या असाल, कुणी इंजिनियर आहे, आता गायत्री असेल, की आता सोनाक्षी असेल, आता नवीन आहे, म्हणजे एक धनश्री काटकर म्हणून तिचा डान्सच्या ह्याच्यामध्ये कलर मराठीला चौथा नंबर आलेला होता. लहानपणापासून ती आपल्या स्टेजवर डान्स करते, आता ती मोठी झाली. याचा अर्थ लावणी ही वाईट नाही, ही लावणी ही महाराष्ट्राची कला आहे आणि मला महाराष्ट्राचा अभिमान आहे की माझ्या कले जपणे हे आपल्या भारतीय महाराष्ट्राच्या महिलांचा कर्तृत्व म्हणजे हे आहे, अभिमान आहे तो महाराष्ट्राचा आपल्या, म्हणून ते आपल्याला जपायचे. आता प्रत्येक वेळा तुम्ही पबमध्ये जाता, एवढे एवढे लेस घातलेले कपड्यांनी नाचत असतात, एकमेकाला धडकाधडकी चाललेली असते, ते चालते. फक्त लावणी करणाऱ्या महिलेची तुम्हाला नजर का आवडत नाही? हा, जसा ठुमका, जसा आपल्या लावणीचा जसा ठुमका किंवा जो आपण ठसका म्हणतो, जो ठसका आपल्या महाराष्ट्राच्या मातीच्या कलेचा आहे तसा इतर कुठल्याही स्टेटमधल्या नृत्याचा नाही. म्हणून मला अभिमान आहे माझ्या महाराष्ट्राच्या लावणीचा, म्हणून मी ही कला जपत असते आणि दुसऱ्यालाही सांगत असते. भले आजचा क्राऊड महिलांचा कमी असेल, पण ज्या महिला आहेत त्या रसिक महिला आहेत, त्या महिलांना एवढंच सांगायचंय की बाबा आपली कला जपणं हे आपल्या महाराष्ट्र संस्कृती आपली जपणं हे महिलांच्या हातात असतं. जसं आपण घरात महिलांना मुलांना घडवणे जसं महिलेच्या हातात असतं, तशी आपल्या महाराष्ट्राची जी परंपरा आहे, संस्कृती आहे, हे जपणं प्रत्येक स्त्रीच्या हातात असतं. म्हणून ह्या लावणीचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तुम्ही सगळ्यांनी खरं तर ह्या लावणीचा आस्वाद घ्या. नेत्र शिबिरामध्ये ज्या कोणी कुणाला काही डोळ्याचे काही विकार असतील, ऑपरेशन असेल किंवा नंबर वाढलेला असेल, त्या सगळ्यांनी आपलं त्याचा लाभ घ्यायचा आहे. आणि तुम्हाला आणि नवीन नवीन काही कल्पना सुचल्या तर जरूर ज्योतिर्मय फाउंडेशनचं ऑफिस आपल्या डीबी कदम मार्केटमध्ये आहे, तिथं तुम्ही जरूर येऊन सांगा. एखादा नवा काहीतरी प्रोग्राम करायचा आहे, बाबा आपला महाराष्ट्रातला एवढा चांगला प्रोग्राम आहे आणि तो तुम्ही घ्यावा. आमच्या फाउंडेशन नेहमी सदैव त्या कार्यक्रमासाठी तत्पर असेल. आता इथं आमच्या महिला बऱ्याचशा बसलेल्या आहेत. कौशल्य विकास महिलांसाठी ट्रेनिंग चालू आहे, अकाउंट एक्झिक्युटिव्ह आणि सेल्स एक्झिक्युटिव्ह कंपन्या आमच्या दारात येऊन बसलेल्या आहेत. तुमच्या महिला मुली कधी पास आउट होत आहेत आणि कधी तुम्हाला आम्ही जॉब देतोय, नुसतं आम्ही क्लासेस घेत नाही. महिलांना प्रगती पथावर नेणारं म्हणून व्यवसाय असू दे किंवा त्यांना नोकरीजनक क्लासेस असू दे, त्यांच्यासाठी ज्योतिर्मय फाउंडेशन नेहमी तत्पर असतं. आता परवाच आम्ही भुईंजला जाऊन एक क्लास घेतला मसाल्यांचा आणि बेकरी प्रोडक्टचा. महिलांनी बिझनेस चालू केला. अभिमानाची एक गोष्ट आहे की ज्या ज्योतिर्मय फाउंडेशन मध्ये महिला शिक्षण घेतात आणि त्या महिला ज्या वेळेला स्वतःच्या पायावर उभं राहतात, म्हणजे स्किल त्यांचं असतं, पण आम्ही तसंच सपोर्ट त्यांना करत असतो. त्यामुळे आम्हाला अभिमान आहे की ज्या महिलांना व्यवसाय करायचा आहे, ज्या महिलांना नोकरी करायची आहे, कुणाला क्लासेस लावायचे आहेत, त्यासाठी ज्योतिर्मय फाउंडेशन राजकारण विरहित माझ्याकडे बघा, फाउंडेशनकडे बघा आणि तुम्ही कधीही फाउंडेशनच्या ऑफिसला व्हिजिट करा. सदैव आपल्या सगळ्या कुठल्याही कार्यक्रम असेल किंवा तुम्हाला मार्गदर्शन हवं असेल तर ज्योतिर्मय फाउंडेशन नेहमी तत्पर आहे. एवढंच मी आज जागतिक महिला दिनानिमित्त सर्वांना सांगू इच्छिते. पुन्हा एकदा जागतिक महिला दिनाच्या सर्वांना शुभेच्छा.
कारण मला हा जागतिक महिला दिन हा आपला एक दिवसाचा नसून हा आपला रोजचा आहे. फक्त एक एन्जॉयमेंट म्हणून आपला आजचा हा कार्यक्रम आहे. धन्यवाद.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. जी केम आटा चक्की. Tan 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 tan. जी केम आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
धन्यवाद. यानंतर ज्योतिर्मयच्या रीना बंगे करतील. गजानन सुझुकीच्या सर्वेसर्वा मानसी शेळके यांचा सत्कार श्वेता शिंदे करतील. यानंतर स्मिता शेळके यांचा सत्कार आमच्या फाउंडेशन मेंबर करतील. यानंतर
सूर नवा ध्यास नवाच्या पर्वामध्ये तिने निश्चित उपविजेतेपद पटकावलेलं आहे. मी विनंती करतो, आपण या ठिकाणी त्यांचा सन्मान करावा.
अकलूज लावणी महोत्सव 2025 उत्कृष्ट पार्श्वगायिका म्हणून सन्मानित केले त्यांना. स्टार प्रवाह मालिकेमध्ये साधी माणसं याचं टायटल सॉन्ग, तसेच कलारत्न पुरस्काराने सन्मानित, अशा वेगवेगळ्या पुरस्कारांनी सौ प्रगती जाधव पाटील यांना सरिताताई करतील. तो सुजाता सोनटक्के, माझ्या माहितीप्रमाणे सातारमधल्या पहिल्या लेडीज स्कूल बस ड्रायव्हर आहेत त्या, तर त्यांचाही सत्कार या ठिकाणी आम्ही करत आहोत. कार्यक्रम या ठिकाणी जो होत आहे या कार्यक्रमाचे सर्व कलाकार या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचाही ज्योतिर्मय फाउंडेशन यांच्या वतीने.
असे आमचे कलाकार या ठिकाणी आणि मला सांगायला छोट
BA झालंय सायकोलॉजीमधून आणि 27 वर्ष ह्या इंडस्ट्रीमध्ये काम करतात. यानंतर 20 वर्ष ह्या इंडस्ट्रीमध्ये काम करतात. लावणी सम्राज्ञी म्हणून त्यांना पुरस्कार मिळालेला आहे, 2 वेळा मिळालेला आहे आणि महाराष्ट्रातील एकमेव फिमेल डीजे ऑपरेटर म्हणून त्यांची ओळख आहे. सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात 25 पुरस्कार, स्टेट लेवल लावणी स्पर्धेचा विनर BA
करताना तिला संधी मिळते आणि संधी केवळ आणि केवळ ज्योतिर्मय फाउंडेशनच्या वतीने मिळते. हा आमचा सन्मान आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. यासाठी निश्चितच सर्वांच्या वतीने शुभेच्छा असणार आहेत. धन्यवाद.
सोनाक्षी सावंत आहेत, EA Marathi fame, post graduation education आहे आणि गेली 5 वर्ष झालं या इंडस्ट्रीमध्ये काम करतात. महाराष्ट्राची सौंदर्यवती गेली अनेक वर्ष ज्योतिर्मय महोत्सवाच्या माध्यमातून लावणी महाराष्ट्राचा हा कार्यक्रम, बहारदार कार्यक्रम या ठिकाणी सादर करतात ते.
नमस्कार. माझ्या सर्व लाडक्या, देखण्या, कष्टाळू, जिगरबाज, देखण्या, सहनशील, कणखर, प्रसंगी हळव्या अशा नेहमीच मला खास असणाऱ्या माझ्या मैत्रिणींना, घरातील राण्यांना महिला दिनानिमित्त, जागतिक महिला दिनानिमित्त माझ्याकडून, आमच्या गजानन ग्रुपकडून खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्ही असंच हसतमुख राहा, खुश राहा आणि स्वतःला काही बदलू नका आणि आपण नेहमी खास आहोत असं नेहमी स्वतःला सांगत राहा, हेच माझी सदिच्छा आहे. आणि ज्योतिर्मय फाउंडेशननं आम्हाला ही संधी दिली तुमच्या आनंदात सहभागी व्हायची, त्यासाठी मी सुवर्णताई मॅडमचं खूप आभारी मानते. आणि इथून पुढे असा काही कार्यक्रम असेल तर नक्की आमचा सहभाग आम्ही नोंदवू. आणि तुम्हाला thank you, thank you very much.
धन्यवाद शेळके वहिनी. खऱ्या अर्थाने.
विद्यमान आपले गजानन सुझुकी त्यांच्या सर्वे सर्वा स्मिता शेळके मॅडम, मॅडमना आठवत नसेल की मॅडमनी त्यांच्या शोरूमला आम्हाला सुद्धा सन्मानित केलं होतं, तेव्हा मी पदावर होते. आणि त्यांनी कर्तृत्ववान महिलांना बोलवून त्यांनी त्यांच्या सुझुकी मार्फत महिलांना मोटिवेशनसाठी त्यांनी पुरस्कार ठेवलेला. आपल्या रंजना जाधव, सुवर्णाताई पाटील ज्योतिर्मय फाउंडेशनच्या संस्थापक तसेच भाजपच्या महिला अध्यक्ष आहेत त्या, आणि त्यांनी हा छान लावणीचा कार्यक्रम केला, महिला दिनाच्या निमित्त केला, त्याबद्दल त्यांचं म्हणच मी अभिनंदन करते. कारण लावणी म्हटलं की पुरुष वर्ग प्रथम असतो, जिकडं जाईल तर टोपी उडवणी, शिट्ट्या म्हणणं हे महिला पुरुषांचं वाटतं, पण ताईंनी खूप छान कार्यक्रम केला त्यांच्या फाउंडेशन मार्फत. त्यांचे सर्व टीम असतील, अगदी मला त्यांच्या सर्व टीमचं नाव माहित नाही पण रीना मॅडम आहेत, तर त्यांच्या टीमनं खूप छान काम करतात. आपल्या झेडपी ग्राउंडवर त्यांचे एक्झिबिशन भरतात. खूप मोठ्या संख्येने ते महिलांच्या सक्षमीकरणासाठी ताई खूप छान काम करत असतात. एवढंच नाही तर ते राजकारणात सुद्धा त्यांचा वेगळा ठसा आहे. तसे दोन्ही गुण त्यांचे आहेत. आपण म्हणतो की राजकारण की महिलांचं म्हटलं की बाबतीत वेगळा विचार केला जातो, पण राजकारण खरं म्हणायला गेलं तर समाजाचा एक वेगळा, समाजापर्यंत पोहोचण्याचा तो दुवा असतो आणि ग्रामीण भागाच्या जनतेपर्यंत पोहोचण्याचा राजकारण हा खरा माध्यम असतो. आपण त्याला वेगळं रूप दिलेलं आहे, परंतु समाजकारणाचं दुसरं रूप म्हणलं तर राजकारण आहे. तर त्या माध्यमातून आपल्याला लोकांची सेवाच करता येत नाही. आणि जागतिक महिला दिनानिमित्त मॅडमनी छान कार्यक्रम केला आणि आपण सगळ्यांनी हा नेत्र शिबिर सुद्धा आयोजित केलेला आहे. मुद्रा त्यांच्या संस्थेमार्फत केलेला आहे किंवा लेंबे मॅडम आहेत त्यांच्यामार्फत गोरगरीब लोकांची नेत्र तपासणी होते आणि त्यांच्यामार्फत मोफत ऑपरेशन सुद्धा केले जाणार आहे. आणि आमच्या कल्याणीचा छान असा कार्यक्रम रंगलेला आहे. गाणं झाल्यानंतर सगळी मंत्रमुग्ध होते, पण नंतर परत मॅडम म्हणले की आपण खाली जाऊया आणि तुमची सगळ्यांची रजा घेतली की आम्हाला पण बोलण्यासाठी मत दिलं. तर जागतिक महिला दिन आपण साजरा करतो, पण आपला एक दिवस नाही तर 365 दिवस असतात. कारण आपण सगळ्याच महिला आपण कमी नाहीये, कारण शेतात राबणारी जी महिला काम करते आणि ती पायलट जी जरी असली तरी तिचे कष्ट हे लाख मोलाचे आहेत. कारण तिचे कष्टाशिवाय जी समाजाला ताकद मिळते ती अशक्यच आहे. कारण आपण जर काम केलं नाही तर समाजाला ताकदच मिळत नाही. कारण स्त्री ही खरी ताकद समाजाची आहे, कारण तिच्या प्रत्येक गोष्टीमधून आपण दाखवत असतो. अगदी ती घरातलं घरकामापासून काम करत असते, ती बाहेर वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये तिचं गुण व्यवस्थित दाखवलेले असतात. आणि या स्त्री शक्तीला मला सर्वांना मानाचा मुजरा, सगळ्यांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. कारण महिला दिनानिमित्त जर आम्हाला हातात माईक आला तर आम्हाला शब्द अपुरे पडतात, कारण एवढं महिलांविषयी बोलू वाटतं, कारण आम्हीही महिला आहे आणि राजकारणामध्ये आम्ही जरी आलो असेल तरी आमचा जेव्हा पाडा सुरू होतो राजकारणाचा तेव्हा आम्हाला पण कुठलंच ज्ञान नव्हतं. जेव्हा मध्ये आम्ही एंट्री राजकारणामध्ये केली, अगदी मला ग्रामपंचायती सुद्धा काही माहित नव्हतं की राजकारणामध्ये काय आहे. आज आमच्या पाटील मॅडम असतील, त्यांनी खूप छान काम केलं, त्यांचं प्रथमतः मी अभिनंदन करते आणि आम्हाला या कार्यक्रमासाठी निमंत्रित केलं, दोन शब्द बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानते आणि थांबते.